नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात वडगाव मावळ येथील धडक मोर्चा आंदोलनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. जमीन हक्क परिषद महाराष्ट्र राज्य पुणे मावळ यांच्या वतीने वडगाव मावळ येथे धडक मोर्चा आंदोलन करण्यात आले. पोटोबा महाराज मंदिर ते तहसीलदार कचेरी वडगाव मावळ इथपर्यंत धडक मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनात प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे होत्या. मावळ तालुक्यातील प्रशासकीय स्तरावरील भ्रष्टाचार, आदिवासी बांधवांवर होणारे अत्याचार, रोजगारांचे प्रश्न, रहिवाशांचे प्रश्न तसेच MSRDCच्या अधिकाऱ्यांच्या मुजोरपणाविरोधात, त्याचप्रमाणे वाढते अतिक्रमण व इतर प्रश्नाबाबत धडक मोर्चा तहसील कार्यालयावर नेण्यात आला होता. यावेळी जमीन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष माऊली सोनवणे, दिनकर नाना शेट्टी, तालुकाध्यक्ष करुणा सरोदे, तानाजी पडवळ, पुष्पा वाघमारे इत्यादींसह अनेक शेकडो कार्यकर्ते या धडक मोर्चा आंदोलनात सहभागी झाले होते.
तोच मुद्दा करूनमध्ये झालेला आहे. करूनमध्ये अनेक वर्ष वास्तव्य असणारे अनेक आमची आदिवासी लोकवस्ती आहे. कुठल्याही प्रकारचं शासनाचं टेंडर नसताना खाजगी भांडवलदाराने आपल्याला स्वतःला नेण्याच्या जागेसाठी त्यांची घरं पाडली गेली. तो त्या सातबाऱ्यावरती मालकहक्क सिद्ध करतोय. म्हणून मी तो सातबारा चेक केला तर त्या सातबाऱ्यावरती गव्हर्नमेंटचं नाव होतं, महाराष्ट्र शासनाचं नाव आहे. महाराष्ट्र शासन नाव असून देखील आमच्या आदिवासी बांधवांना म्हणलो, तुम्ही तुमचे लढे स्वतः उभे करा, निर्माण करा, तुम्ही नेतृत्व कधी सिद्ध करणार. आणि म्हणून मी आमच्या बांधवांना म्हणलो, जावा तुम्ही तहसीलला भेटा, पंचायत समितीत भेटा, पोलीस अधिकाऱ्यांना भेटा. ते तिथं आले आणि त्यांना न्याय मिळाला नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या विषयाच्या गांभीर्याने आम्ही या ठिकाणी हा मोर्चा काढलेला आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.